नागपूर विभागामध्ये नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या घोटाळ्याचे जाळेमुळे पसरलेले आहेत. संपूर्ण महाराष्ट्रात प्रति बिहार झाला की काय असं सध्या परिस्थितीत वाटायला लागलेलं आहे.
अच्छा.
नोव्हेंबर दोन हजार अकरामध्ये या महाराष्ट्रामध्ये दर्डा साहेब शिक्षण मंत्री असताना विद्यार्थ्यांची पडताळणी झाली आणि त्या पडताळणीमध्ये अनेक बोगस विद्यार्थी असल्याचं दिसून आलेलं होतं. त्यावेळेस मग दर्डा साहेब शिक्षण मंत्री असताना दोन मे दोन हजार बाराला त्यांनी शिक्षक पदभरतीला बंदी करण्याच्या संदर्भातला शासन निर्णय निर्गमित केला.
ओके.
तेव्हापासून अधिकृतरित्या शिक्षक पदभरतीला बंदी होती, परंतु मध्ये दोन हजार चौदा पंधराला सायन्स आणि गणित विषयासाठी शिक्षकांची प पदभरती विशेष बाब म्हणून काही प्रमाणामध्ये शासन स्तरावरून मंजुरी दिली होती, त्या पदभरत्या झालेल्या आहेत. त्यानंतर शिक्षकी व्यवसायामध्ये यायचं असेल, शिक्षकी पेशामध्ये यायचं असेल, ऑगस्ट दोन हजार ते तेराला टी ई टी शिक्षक पात्रता परीक्षा हा शासन निर्णय निर्गमित झाला आणि त्यामुळे शिक्षक पात्रता परीक्षा पास झालेले शिक्षक मिळत नसल्यामुळे मग काही अधिकाऱ्यांच्या मनामध्ये संस्था चालकांना सोबत घेऊन त्यांनी बॅकडेट एंट्री करून शिक्षकांच्या पदभरती करायला सुरुवात केलेली होती.
हं, हं.
आणि या नागपूर विभागाचा जरी विचार केला तर या नागपूर विभागात तत्कालीन शिक्षणाधिकारी सोमेश्वर नैताम प्रायमरीला ते शिक्षणाधिकारी होते आणि प्रायमरीला शिक्षणाधिकारी असताना त्यांच्या कालखंडामध्ये काही घोटाळा हा झालेला आहे.
अच्छा.
बॅकडेटच्या नियुक्त्या दाखवून त्या नियुक्त्यांना नंतर सेवा सातत्य देण्यात आलेलं आहे.
हं, हं.
काही प्रकार तर असा झाला की सोमेश्वर नैताम हे दोन हजार सोळाला मयत झाले. मयत झाल्यानंतर सुद्धा त्यांच्या बोगस स्वाक्षऱ्या घेऊन प्रकरण सादर करून त्यांना वैयक्तिक मान्यता देण्यात आलेल्या आहेत आणि नंतर एकोणीस नंतर या प्रकरणातला शालार्थ आयडिया सुद्धा देण्याच्या संदर्भामध्ये कारवाई झालेली आहे.
हं, हं.
म्हणजे शिक्षक भरतीच्या संदर्भात विशेष करून या बाबी ह्या प्रायमरी विभागामध्ये म्हणजे प्राथमिक विभागामध्ये खाजगी अनुदानित शैक्षणिक संस्थांमध्ये झालेल्या आहेत आणि ज्या शैक्षणिक संस्थांमध्ये शिक्षकेतरची पदं मंजूर नाही ती सुद्धा भरल्या गेलेली आहे, शिपायाची पदं मंजूर नाही ती सुद्धा भरल्या गेलेली आहेत. आणि काही याच्यामध्ये असं दिसून येतं की ते कधीच शाळेमध्ये गेले नाही, कॉलेजेसमध्ये मग गेले नाही, अशा सुद्धा व्यक्तीचे फ्रॉड डॉक्युमेंट्स तयार करून या ठिकाणी या नियुक्त्या करण्यात आलेल्या आहेत. आणि या नियुक्त्याला मग दोन हजार सोळा नंतर या ठिकाणी शालार्थ I D देण्यात आलेला आहे आणि शालार्थ I D देत असताना बॅकवेजेस सुद्धा यांचे काढल्या गेलेल्या आहे.
हं, हं, हं.
म्हणजे तुमच्या आमच्या कराच्या माध्यमातून जमा झालेल्या करोडो रुपये या ठिकाणी अशा पद्धतीने भ्रष्टाचाराच्या माध्यमातून खर्च खर्च केले गेलेले आहे. याला जे काही दोषी असतील त्या दोषीवरती कारवाई करण्याच्या संदर्भामध्ये कारवाई सुरू आहे.
हं, हं.
मी या नागपूर विभाग शिक्षक मतदार मतदारसंघाचा आमदार म्हणून दोन हजार तेवीसला आमदार म्हणून निवडून गेलेला आहे. परंतु या बोगस नियुक्त्याचा कालखंड जर आपण पाहिला तर हा कालखंड दोन हजार बारा ते दोन हजार बावीसच्या दरम्यानचा आहे आणि दोन हजार बावीसच्या दरम्यान तत्कालीन जे आमदार होते त्यांचा तो कालखंड आहे.
हम्म हम्म.
आणि आज मी या मतदारसंघाचा आमदार म्हणून शासनाकडे मागणी केलेली आहे, एस आय टीच्या माध्यमातून या संपूर्ण प्रकरणाची चौकशी व्हावी. या तीस जूनपासून जे अधिवेशन सुरू होणार आहेत, पावसाळी अधिवेशन, त्या पावसाळी अधिवेशनामध्ये तारांकित प्रश्नाच्या माध्यमातून आणि इतरही विविध आयोगाच्या माध्यमातून हा प्रश्न सभागृहामध्ये उपस्थित केल्या जातील.
हम्म हम्म हम्म.
आणि नागपूर विभागातच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या बोगस नियुक्त्या ज्या झालेल्या आहेत त्या संदर्भात महाराष्ट्राने संपूर्ण महाराष्ट्राच्या शिक्षणाधिकाऱ्याच्या कार्यालयामध्ये ज्या मान्यता झाल्या असेल त्या मान्यताचा एस आय टी मार्फत चौकशी करावी अशी सभागृहामध्ये मागणी केली.